भाजी असते ना फणसाची, त्या दिवशी आमच्या घरी जेवण कोणाच जेवत नाही.
कमी असतं जेवण होय ना,
<laughs> जेवण फुल असतं पण जेवायलाच कोण म्हणत नाही भाजी असली का.
जेवायला म्हणत नाही. तर आज आम्ही आहे ना गऱ्याची भाजीच खाणार आहोत, मस्त मन भरून. हीच तर आपल्या गावाला मजा असते ना ह्या टायमिंगला, ह्या सीझनला सर्व कोकणातले रानमेवे आहे ना सर्व भेटतात खायला.
फ्री मध्ये आणि किती पण खावा. <laughs> ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
रानात जावा, घेऊन या आणि खावा.
शुभ सकाळ मंडळी, थेट आपल्या कोकणातल्या गावातून सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी आता सीझन आहे आंबा, काजू, फणसाचा. तर बाबाने आहे ना काल येताना आहे ना फणस घेऊन आले. तर मंडळी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे फणसाच्या गऱ्याची भाजी. तर तुम्हाला दाखवतो, खास आपल्या गावच्या चुलीवरती बनणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आई, बाबा आणि शिल्पा आणि सानू पण तिकडे साफ करतात आहे, गरे काढतात आहे फणसामधून. तर तुम्हाला दाखवतो चला. तर इकडे आहे ना सर्व आहे ना आपल्या घरातील मंडळी इकडे फणसाचे गरे काढतात आहे. बाबा पण आताच आले रानातून आणि येताना बघा इकडे आहे ना सानूसाठी बघा बोंड वगैरे घेऊन आलाय काजूचे, बघा मस्त. आणि काजू पण भेटले बऱ्यापैकी होय ना, कारण आम्ही आठवडाभर गेलो नव्हतो ना,
का आठवडा भर.
4-5 दिवसामध्ये. हां, कारण आहे ना 4-5 दिवस गेले नव्हते बाबाने, तर त्यामुळे आता काजू थोड्याफार आहेत.
आता उशिरा झालं ना आपलं.
उशिरा झालाय. इकडे आहे ना सानू आहे ना मदत करते मम्मीला गरे क्लीन करण्यासाठी, साफ करते. बघा काय काय घेतले बघा, 2 चमचे घेतले ना इकडे, आणि या साईडला थोडेसे राहिले आता.
फणसाची भाजी मस्त कोळीम घालून,
तर ते कट करते हे बघा. आणि इकडे साईडला ना शिल्पान आता तेल टाकलंय टोपामध्ये, आणि इकडे भाजी पण घेतली तिनं तयार करायला. आणि आता इकडे ना तिनं लसूण वगैरे घातलंय फोडणीला, कांदा घातलाय, दालचीन घातले आता तिनं, इकडे कढीपत्ता, मिरची टाकले.
कढीपत्ता आणि मिरची.
थोडे व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. थोडं तेल तापल्यामुळे आहे ना तिनं बाहेर घेतला होता टोप, कारण फोडणी करपू नये म्हणून.
जास्त गरम झालं.
आणि आता चुलीवरती ठेवला आहे, जसं व्यवस्थित आहे ना परतवून घेते आता इकडे.
या सगळ्यांनी गऱ्याची भाजी खायला मस्त गावाकडची.
यावर्षी पहिल्यांदाच बनवते ना इकडे.
हो, घरी आपल्या मागे आलो तेव्हा फणस कुठे तयार झाले होते.
हो, तयार झाले नव्हते,
आता सुरुवातच होणार आहे. <laughs> आता कारण फणस खूप लागलेत.
सुरुवात होणार आहे. सानू आणि सानूची मम्मी असणारच आहे 1-1.5 महिना इकडे गावी, त्यावेळी तर ना त्यांची खूप मजा होणार आहे ह्या सर्व अनुभवायला गोष्टी.
सानूला आपल्या खूप मजा.
सानूला तर भयानकच मजा येते तिला गावी सर्व हे अनुभवायला. काजू, आंबा, फणस, फणस पण ती खातेच भरपूर. आणि आंबा पण, मँगो पण आहे तिचा आवडीचंच आहे. बरके बरके गरे तिचं आवडीचे आहे ना.
आता खाते कापे, पहिल्यांदा नाही खायची.
कापे पण खातात. आणि आता या साईडला आहे ना सर्व तिखट मसाला आहे ना ॲड केला आहे तिनं इकडे. तर व्यवस्थित आता फिरवून घेते फोडणीमध्ये.
कांद्या खोबऱ्याचं वाटप.
कांदा खोबऱ्याचं वाटप घालते आता.
भाजी जास्त आहे ना
भाजी जास्त असल्यामुळे थोडा जरा घातला एक्स्ट्रा. व्यवस्थित फोडणीमध्ये फिरवून घेतलंय तिने. कसं मजा येते तुला गॅसपेक्षा चुलीवरचं जेवण?
नाही, थोडा त्रास होतो, म्हणजे वारा आला ना तर खूप, पण चुलीवरचं जेवण खायला खूप मजा येते.
मजा येते. आता इकडे ॲड केलंय तिनं गरे कापलेले, फिरवून घेते.
भाजी असते ना फणसाची, त्या दिवशी आमच्या घरी जेवण कोणाच जेवत नाही.
कमी असतं जेवण होय ना,
<laughs> जेवण फुल असतं पण जेवायलाच कोण म्हणत नाही भाजी असली का.
जेवायला म्हणत नाही. तर आज आम्ही आहे ना गऱ्याची भाजीच खाणार आहोत, मस्त मन भरून, है ना. मजा येणार आहे खूप. क्वांटिटी बघा किती आहे ती भाजीची. <laughs>
<laughs> एवढी भाजी आज खाणार आहे.
हीच तर आपल्या गावाला मजा असते ना या टायमिंगला, ह्या सीझनला सर्व कोकणातले रानमेवे आहे ना सर्व भेटतात खायला.
फ्री मध्ये आणि किती पण खावा. <laughs> ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
रानात जावा, घेऊन या आणि खावा, खूप मजा असते.
हां. आणि ह्या वर्षी तर फणस आपले भरपूरच आहेत आहे ना.
खूप लागले.
हो. आणि समोर बघताय ना शिल्पाने गरम पाणी आहे ना याच्यामध्ये घेऊन आले, कारण जेणेकरून लवकर आपले गरे शिजतील. हे बघा गरम पाणी टाकलंय, थंड पाणी ॲड नाही केलंय.
टेस्ट पण चांगली येते गरम पाणी घातल्यानंतर. भाजी पण लगेच होते.
लगेच होते, नाही तर मग परत ते थंड पाणी आहे ना त्याला वेळ लागतो ना शिजायला.
ठीक आहे, भाजी कमी आहे. <laughs>
तर मंडळी आता आहे ना इकडे मीठ ॲड करते शिल्पा.
अंदाजाने घालते माझ्या.
आणि 10 मिनिटं मस्त झाकण मारून ठेवते, भाजी शिजू देते चांगली. कड आला ना की 10 मिनिटानंतर आतमध्ये कोलीम घालणार, मस्त मग भाजी होईल.
तर मंडळी, 10 मिनिटानंतर आपण बघूया आपली भाजी तयार होईल. कोलीम आहे ना व्यवस्थित धुवून घेते आणि याच्यामध्ये ॲड करते आता. हे बघा.
कारण झाले भाजीला नाही कड आलाय आता.
कोलीम टाकला ना तुम्ही गराच्या भाजीमध्ये, एक अप्रतिम भारी वाटतं खायला.
खूप मजा येते.
मस्त येते मजा. त्यामुळे ना आम्ही
जास्त तर कोलबाचीच भाजी असते, कोळीम टाकूनच.
भाजी बनवतो. हो. आता हे किती मिनटं ठेवायचे आहे?
आता काय भाजी शिजली की हे करायचं, पाणी आटायला शिजलेल ना आपल्याला समजेल.
आता व्यवस्थित फिरवून घेते.
अर्धा तास लागेल भाजी शिजायला.
हो.
कोथिंबीर घालून घेते आणि मस्त आपली भाजी आहे ना अर्धा तास मस्त अशी शिजू देणार आहे. मस्त.
मंडळी, बघताय तुम्ही आपली भाजी आहे ना मस्त अशी तयार झाली आहे बघा, छान अशी अप्रतिम.
आणि दुपारचं तर जेवायला बसतोय.
हो, जेवायला बसतोय. आमचा खास आजचा मेनू काय आहे? फणसाची भाजी. जेवढी खाता येईल तेवढी खायची. आणि येताना आंबा भेटला आता बाबांना, ते पण घेऊन आले. ते कोलीम घालून भाजी बनवलीत ना तर अप्रतिम स्मेल येतो. आता घमघमाट सुटलाय भाजीचा. कोलीम पण मस्त आहे ना आतमध्ये, त्यामुळे मजा येणार आहे खायला. तर मंडळी, बघताय तुम्ही फणसाच्या गऱ्याची भाजी आहे कोलीम घातलेली आणि इकडे कुपा आहे, गेदर बोलतात आमच्या भाषेमध्ये, आणि नाचण्याची भाकर आहे.
त्याच्यात टाका. अरे नको.
तर अशा पद्धतीने आमचं आजचं जेवण आहे. तर तुम्ही पण या जेवायला मस्त.